मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई, तू पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण भऱ्या रात्री, हे पहा, इथे आपल्याजवळ टॉर्च आहे, हे खाली चालत आहे आपण. आपल्याला आता चालू करायची आहे डी पी, कारण डी पीचा जो खटका आहे तो खाली बंद आहे. त्यामुळे आपण आज डी पी चालू करण्यासाठी निघालो आहोत. हे पहा, शेत आहे हे, या शेतातून आपल्याला जायचं आहे. हे पहा, त्यासाठी मी एक टॉर्च लावलेली आहे कॅमेऱ्यासमोर आणि मोबाईलची पण टॉर्च चालू आहे. हे पहा, असं दिसतंय मोबाईलची टॉर्च असली की आणि असलं बिना टॉर्च असले की. हे पहा, ही डी पी. हे पहा, डी पी दाखवतो तुम्हाला, one X, two X, four X. तर चला डी पीजवळ जाऊ आपण, काय सध्या स्थिती पाहू आपण. रातच्या डी पीचा खटका करून दिवसाआधीच खाली करून ठेवला होता. त्यासाठी आपण सगळ्यात पहिले डी पीकडे जाऊया. डी पीकडे गेल्यानंतर आपल्याला काय दिसते, X one X, two X, four X. Zoom करत नाही आपण सध्या. चला, तर हे डी पीचा पोल, पोलच आहे ना, हां. तर डी पीचा खटका वरीच आहे, खाली करायचं काम नाही आपल्याला. हे पहा, डी पीचा खटका व वरीच करेल आहे. त्यानंतर आपल्याला तो काही चालू करायचं काम नाही पडलं. हे ट्रान्सफॉर्मर, तर तुम्ही म्हणत असाल हा ट्रान्सफॉर्मर किती एच पी आहे, तर हा शंभर एच हॉर्स पॉवरचा आहे, म्हणजे शंभर घोड्याची ताकद आहे त्यात. तर हे पहा, हे डिपार्ट लावले, डिपार्ट खोलून पाहू एकदा. हे पहा, एवढ्या जर रातच्या तुम्ही हे कधी खोलायचं नाही. हे पहा, यात मोठा मोठाले फ्यूज असतात, भले भले मोठे फ्यूज असतात. आता दहा वाजता लाईन येणार आहे. हे पहा, असे सेटअप करेल आहे fuse, one X, two X, four X. हे पहा, इथं वाइंड असतं आणि एक खाली वाइंड असतं आणि हे असं मधात असतं आहे. म्हणजे जर जास्त जर ऊर लाईनीची ऊर्जा आली, हे पहा, एक फ्यूज कटआउट कटेले इथं. हे पहा, हे कटआउट कटेले. हे पहा, इथं दोन कटआउट आहे. हे कटआउट आम्हीच बसवले स्वतःच्या हातानं. याची व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिले जे व्हिडिओ व्लॉगवर चॅनलवर टाकेले त्यात तुम्हाला दिसेल की आपणच बसवले, या पाट्या गिट्या सगळं आपणच बसवले. मोठा मोठाले फ्यूज, भरपूर लाईन असते याच्यात. हे पहा कसं जळतंय. जर व्होल्टेज कमी किंवा जास्त व्होल्टेज आलं तर हे असं खालून जळते. हे पहा, असं डांबर झालं ते लगे. हे पहा, प्रत्येक ठिकाणी टाकेले नवीन नवीन. ह्या डीपीच्या अंतर राहायचं जीवनात कधीही, डीपीच्या चार हात अंतर राहायचं. त्यासाठी तुम्ही डीपीच्या कधीही रात्री हात लावू नये. हे पहा.